डहाणू पोलीस ठाण्यात सर्व पोलीस कर्मचारी आपापल्या कामात व्यस्त होते. त्यावेळी एक इसम पोलीस ठाण्यात आला व म्हणाला, साहेब, माझ्या चाळीमधील रूम नंबर पाच मधून अत्यंत दुर्गंधी येत होती, म्हणून मी घराचा दरवाजा उघडला तर खूप घाण असा भयंकर वास येत होता. घरात एका एकवीस ते बावीस वर्षीय मुलीचा मृतदेह पडला असून तो मृतदेह सडला आहे. ही माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले व तो मृतदेह बघून त्यांच्या पायाखालची जमीनच हादरली. त्या मुलीचा खून कुणी केला असेल, का केला असेल याची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. मुंबई, ठाणे, पालघर हा सगळा परिसर विविध उद्योगधंद्यांनी व्यापलेला आहे. त्यामुळे येथे कामगारांची मोठ्या प्रमाणात गरज भासते. साहजिकच रोजगार मिळत असल्याने देशाच्या कानाकोपऱ्यातून मजुरांचे लोंढे या भागात येत आहे. तेथेच लोक स्थायिक होत आहेत. यातच अजीज मुल्ला वय सव्वीस या तरुणाचा समावेश होता. तो मूळचा पश्चिम बंगाल राज्यातील परगणा येथील होता. तो कामधंद्याच्या शोधात त्याच्या मूळ गावाहून पालघर जिल्ह्यातील डहाणू या ठिकाणी आला होता. मिळेल ते काम तो करत होता. काम करून पोट भरणाऱ्या अब्दुलने पंचवीशी पार केली होती. त्याच्या मनात तारुण्य सुलभ भावना जागृत होऊ लागल्या होत्या. आपल्या आयुष्यातही एखादी प्रेमिका असावी असे त्याला वाटत होते. तसा त्याला एका तरुणीनेही प्रतिसाद दिला होता. ती पश्चिम बंगाल राज्यातील त्याच्या भागात राहणारी बावीस वर्षाची तरुणी होती. अनिशा रेड्डी ही त्याच्या प्रेमात सारे काही विसरली होती आणि त्याचा हात धरून डहाणू येथे आली होती. अब्दुल डहाणूतील लोणीपाडा पाण्याच्या टाकीजवळ पिंटू गुप्ता यांच्या चाळीत भाड्याने खोली घेऊन राहत होता. येथे अब्दुल आणि अनिशा हे दोघे पती पत्नीसारखे राहू लागले होते. दोघे तरुण होते. तारुण्याच्या जोशात रात्री रंगत होत्या. तो दिवसभर राबत होता व रात्री तिच्या जवानीचा उपभोग घेत होता. ती त्याला काही कमी पडू देत नव्हती, कारण तिने त्याला पतीच मानले होते. पण प्रत्यक्षात ते पती पत्नी नव्हते, ते लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते याची त्या दोघांना जाणीव होती. लोकांसमोर ते नवरा बायको असल्याचे सांगत असले तरी प्रत्यक्षात त्यांचे लग्न झाले नव्हते. तो मात्र तिच्यावर पतीसारखा हक्क सांगत होता. तिची इच्छा असो वा नसो तो तिला भोगत होता. तो आपला नवरा आहे अशी मनाची समजूत घालत ती त्याच्याशी जमवून घेत होती. पण तो लग्नाचे काही नाव काढत नव्हता. हे मात्र तिला खटकत होते. आता आपण एकत्र राहतो, पती पत्नीप्रमाणे संसार करतो, तर लग्न करू असे ती म्हणत असे. पण तो मात्र लग्नाचा विषय टाळत होता. बघू नंतर असे म्हणत तो हात झटकत होता. काही दिवस तिने लक्ष दिले नाही, पण नंतर मात्र तिला शंका येऊ लागली. त्याला आपल्याशी लग्न करायचे नसेल की काय असा विचार तिला अस्वस्थ करू लागला. तसा तिने त्याच्या मागे लग्नाचा तगादाच लावला. ती रोजच त्याच्या मागे लग्न कर लग्न कर असा तगादा लावत होती. त्यामुळे तो वैतागला होता. आता दोघात किरकोळ कारणातून वाद होऊ लागला होता. तिनेही त्याला टाळण्यास सुरुवात केली होती.
त्यामुळे तो जास्त चिडला होता. आधी लग्न कर, मग मी तुझी बायकोच आहे असे ती म्हणून त्याला बाजूला सारू लागली होती. मग मात्र त्याला तिचा राग येऊ लागला होता. ही आयुष्यभर आपल्या गळ्यात पडणार या विचाराने तो अस्वस्थ झाला. तिच्यापासून सुटका कशी करून घ्यावी हे एक कोडे त्याच्यासमोर बनले होते. यातून मार्ग काढण्याचा विचार करताना त्याला एक उपाय सुचला, तो म्हणजे तिचा आवाज कायमचा बंद करण्याचा. पण त्याचे धाडस होत नव्हते. एका रात्री मात्र त्याच्या रागाचा बांध फुटला. तिने त्याला जवळ घेण्यास नकार दिला तसा रागाने त्याने तिचा गळा आवळला. श्वास कोंडल्याने ती तडफडू लागली, पण त्याने तिचा गळा सोडला नाही. काही वेळातच गुदमरून तिचा जीव गेला. ती निश्चित पडली तसा तो भानावर आला. आपल्या हातून तिचा खून झाला हे लक्षात आल्यानंतर मात्र त्याने लगबगीने हालचाली सुरू केल्या. या खून प्रकरणातून सुटायचे असेल तर इथून पसार झाले पाहिजे. आपण आपल्या राज्यात पळून जाऊन लपून बसलो तर येथील पोलीस आपल्यापर्यंत पोचू शकणार नाहीत या विचाराने त्याने पुढची पावले उचलली. त्याने खोलीतच तिच्या अंगावर चादर टाकली. आवश्यक होते ते साहित्य घेऊन व दरवाजा ओढून घेऊन तो पसार झाला. त्या दिवशी डहाणू पोलीस ठाण्यात सर्व पोलीस कर्मचारी आपापल्या कामात व्यस्त होते. त्यावेळीस एक इसम पोलीस ठाण्यात आला व म्हणाला की, साहेब, माझे नाव पिंटू गुप्ता असून मी राहायला सोमवार मार्केटमधील द्वारका बिल्डिंगच्या बाजूला आहे. माझी एक चाळ असून ती चाळ लोणीपाडा या ठिकाणी आहे. त्या चाळीमध्ये मी काही भाडेकरू ठेवले होते. त्या चाळीतील चाळ क्रमांक चारमधील रूम नंबर पाच त्या ठिकाणी अनिशा रेड्डी वय बावीस ही राहायला आहे. तिचे मूळ गाव पश्चिम बंगाल या ठिकाणी आहे असे मला चाळकरांनी व काही लोकांनी सांगितले होते. पण अनिशा हिच्या घरातून दुर्गंधी येत आहे म्हणून मी खात्री केली असता खरंच दुर्गंधी येत होती. दरवाजा बंद होता. तो उघडला असता घरातून भयंकर दुर्गंधी येत होती. घरात अनिशा मयत झाल्याचे दिसले म्हणून माहिती देण्यासाठी आलो आहे. या घटनेची शहानिशा करण्यासाठी डहाणू पोलीस ठाण्याचे पोलीस पथक पिंटू गुप्ता यांच्या चाळीत पोहोचले. घटनास्थळी एक वीस बावीस वर्षाची तरुणी निश्चित मरून पडली होती. तिचा मृतदेह सडण्यास सुरुवात झाली होती. ताबडतोब पोलिसांनी तिची तपासणी केली व ही माहिती आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवली. तत्काळ दोन पंचांना बोलवून घटनास्थळाचा व मयत महिलेचा पंचनामा करून मृतदेह हा सरकारी रुग्णालयात पोस्टमार्टमसाठी पाठवून देण्यात आला. त्यावेळी घटनेबाबत सहाय्यक पोलीस अधिकारी यांनी अकस्मात मृत्यूची नोंद त्यांच्या रजिस्टरला केली. मयत अनिशा हिचा मृतदेह वैद्यकीय अधिकारी उपजिल्हा रुग्णालय डहाणू यांच्याकडे पाठवून तात्काळ विनंती रिपोर्ट करून मृत्यूचे कारण समजण्यासाठी पोलिसांनी विनंती केली होती. घटनास्थळी दोन सरकारी पंच बोलावून पंचनामा करून घटनास्थळावर श्वान पथकाला बोलावून आवश्यक त्या बाबी पोलिसांनी ताब्यात घेतल्या. घटनास्थळी श्वान पथक व फॉरेन्सिक एक्सपर्ट यांना बोलावून त्यांच्यामार्फत पाहणी करून आवश्यक त्या बाबी पोलिसांनी ताब्यात घेतल्या. पोलिसांना संशय होता की तरुणी नैसर्गिकरित्या मेलेली नसून तिचा कोणीतरी खून केलेला असावा.
परंतु ही घटना सत्य किंवा असत्य हे वैद्यकीय अधिकारी ठरवतील हे त्यांना माहीत होते. म्हणून त्यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांना विनंती केली की तत्काळ या मृत्यूचे कारण मिळावे. त्यानुसार वैद्यकीय अधिकाऱ्यांनी पोलिसांना प्राथमिक अहवाल दिला. त्यामध्ये या तरुणीचा मृत्यू गळा दाबल्याने व श्वास कोंडल्याने झाल्याचे स्पष्ट केले होते. तिचा मृत्यू हा नैसर्गिक नसून तिचा खून झाल्याचे निश्चित झाले होते. तसे वैद्यकीय अधिकाऱ्यांनीही त्यांना प्राथमिक अहवालात सांगितले. म्हणून या घटनेबाबत अकस्मात मृत्यूची नोंद केली होती. त्यामध्ये वाढ करून आणखी I P C तीनशे दोन एक कलम लावण्यात आले व खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला. त्यानुसार डहाणू पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर करण्यात आला. या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता पालघर पोलीस अधीक्षक यांनी खबऱ्यांच्या मदतीने आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली. अब्दुल अझीज वय सव्वीस असे आरोपीचे नाव असल्याचे निष्पन्न झाले. संशयित आरोपीच्या शोधार्थ डहाणू पोलीस ठाण्याचे पोलीस अधीक्षक पश्चिम बंगाल येथे रवाना झाले. त्या ठिकाणी सतत सात दिवस राहून भाषेची समस्या असताना अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत शिताफीने व कौशल्यपणास लावून संशयित आरोपीच्या ठाव ठिकाणाची माहिती काढून त्यास ताब्यात घेतले. त्यानंतर ट्रान्झिट ऑर्डर घेऊन त्यास मुदतीत डहाणू न्यायालयात हजर केले. संशयित आरोपीकडे चौकशी केली असता त्याने हा गुन्हा केल्याची कबुली दिली. मीच अनिशाचा गळा दाबून खून केला अशी त्याने गुन्ह्याची कबुली दिली. या गुन्ह्यासंदर्भात संशयित आरोपीकडे माहिती घेतली. पोलिसांनी घटनास्थळावरून जप्त केलेल्या वस्तूवर असणारे ठसे हे संशयित आरोपीचेच असल्याचे निष्पन्न झाले. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा.